राज्याचे अर्थसंकल्प बजेट अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात सादर केलं. याच बजेट विरोधात आता काँग्रेस पक्ष पदाधिकाऱ्यांनी बजेट विरुद्ध टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक करणारा हा बजेट आहे, अशी प्रतिक्रिया माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी व्यक्त केली.
काल विधानसभेमध्ये जो बजेट मांडला गेला अर्थमंत्री अजितजी पवार यांनी, सर काय सांगाल हा बजेट संदर्भात? हा खरोखर सामान्य व्यक्तींच्या उपयोगाचा आहे का, की काय काय सांगाल या विषय म्हणजे ह्या बजेट संदर्भात?
नाही, एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, हे अतिरिक्त अर्थसंकल्प आहे हा. आता या जून महिन्यात त्यांनी जो मांडला अतिरिक्त अर्थसंकल्प आहे, ही पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक आहे. जुमलेबाज असलेलं केंद्राचं सरकार आणि आता जुमलेबाज असलेलं महाराष्ट्राचं सरकार यांनी मिळून हे फसवणूक केलेली आहे लोकांची. ज्या घोषणा केल्या आहेत त्या सर्व हवेत विरणाऱ्या सगळ्या घोषणा आहेत त्यांच्या. आपण एक समजून घेतलं पाहिजे की ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत राज्याच्या, ज्याचं तयारी निवडणूक आयोगाने सुरू केली आहे. साधारणतः सप्टेंबर ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरला आचारसंहिता लागेल. या ज्या काही घोषणा त्यांनी काल याच्यात केल्या त्याचं प्रत्यक्ष GR निघून हे व्हायला तर काही होणारच नाही आहे. मग एक्सपायरी डेट ठरलेल्या ज्या गोळ्या असतात त्या जशा आपण खात नाही तसे एक्सपायरी ठरलेलं हे शासन आहे. आणि अशा शेवटच्या 2 महिन्यामध्ये उरलेल्या 1.5 महिन्यामध्ये एकदम 1 लाख कोटी रुपयाचा बोजा यातल्या ज्या घोषणा आहेत त्यांनी शासनाच्या याच्यावर पडणार आहे. त्यामुळे काही द्यायचंच नाही आहे ना, घोषणा करायची आणि आपलं शासन बंद करून निघून जायचं, निवडणुकांच्या वेळेला लोकांना प्रलोभनं द्यायचे, एवढाच त्याच्या मागे हेतू आहे. याच्यातली कोणतीही योजना ते सुरू करू शकणार नाही. आपण एक समजून घेतलं पाहिजे की या राज्याची 1,20,000 कोटी रुपयाची वित्तीय तूट आहे आणि 20,000 कोटी रुपयाची महसुली तूट आहे. या नवीन ज्या घोषणा यांनी केल्या याचा 1 लक्ष कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. ह्याच्यासाठी पैसा कुठून आणणार याच्याबद्दल वित्तमंत्री काही बोलत नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की हे काही द्यायचंच नाही आहे. फक्त निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना हे सारं आता ज्या पद्धतीने त्यांना मार बसला, या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली, त्याच्यामुळे घाबरून गेलेल्या, भयभीत झालेल्या शासनाच्या या वित्तमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हा लोकांच्या मायाजाळमध्ये ओढायसाठी केलेला प्रयास आहे. महाराष्ट्रातली जनता अतिशय सुजाण आहे, कारण या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काही नाही, शेतमजुरांसाठी काही नाही, सामान्य माणसांसाठी काही नाही. जे काही आहे तो फक्त आभास आहे, सगळा खोटा खेळ आहे, जुमला आहे. त्याच्यामुळे जनता
सर, असं म्हटलं जाते बजेटच्या नुसार की लेक लाडकी या योजनेमधून महिलांना 1500 रुपये प्रति महिना देण्याचं ठरवलं, तर या संदर्भात आपलं मत काय सर?
नाही, ही तर योजना मध्य प्रदेशनी उचलली त्यांनी. आणि माननीय राहुलजी जेव्हा या निवडणुकांच्या दरम्यान प्रचार करत होते तर काँग्रेसने ही याच्या आधीच ती सांगितली होती. आता तुम्ही विचार करा की त्यांना एवढा वेळसुद्धा नाही, एका महिन्यानी हे एक्सपायर होणारं गव्हर्नमेंट आहे, त्याचे लाभार्थी कधी ठरवतील, GR कधी निघेल, GRचे आदेश कधी येतील, ते लाभार्थी कधी ठरवल्या जातील. आपण पाहतो 5-5 वर्ष झाले अजून लोकांना घरं नाही भेटले, तर या योजनेचा काय अर्थ काय आहे त्या योजनेला? फक्त आमिष दाखवणं आणि प्रलोभन देणं याच्या पलीकडे त्याचा काही उद्देश नाही आहे. वास्तवात ते काही येणार नाही.
ज्या काही घोषणा केल्या आहेत ते हवेत विरणाऱ्या घोषणा आहेत. ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होणार आहेत, त्याची तयारी आता सुरू झालेली आहे, अशी टीका करून एक्सपायरी ठरवलेल्या ज्या गोळ्या असतात तसंच एक्सपायरी ठेवलेलं हे एक शासन आहे, अशी सुद्धा टीका राज्य सरकार विरोधात करण्यात आली.